नमस्कार मंडळी, मी दिवेश सावरकर, आपल्या मी कोकणप्रेमी या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपलं स्वागत आहे. आज पुन्हा एकदा आपल्या कोकणामध्ये गावी आलो आहे. गणपती उत्सवानिमित्त कोकणामध्ये गावी आलो आहे आणि आज आल्यानंतर आज आम्ही चाललो आहे आत्याच्या गावी बेच्यावरती, बेजेवाडी कोलबांद्रे या ठिकाणी आम्ही जाणार आहोत. तर माझ्यासोबत कोण आहेत? अनुराज. अनुराज, आम्ही आणि अनुराज या ठिकाणी तुम्ही अनुराज पाहू शकता. आम्ही दोघे मिळून बेजेवाडीत आता चाललो आहे, बाईकने चाललो आहे. या ठिकाणी पाऊस आला आहे आता. पाऊस थांबल्यानंतर थोड्या वेळातच आम्ही निघणार आहोत. ठीक आहे, मागच्या बाजूला पाहू शकता तुम्ही, पाऊस पडतोय. तर तिथून आम्ही बाईकने चाललो आहे बेजेवाडीमध्ये. तर पुढील व्हिडिओ तुम्हाला बाईकने जाणार होतो, पुढील व्हिडिओ दाखवतो. आणि त्यांचं गाव कसं आहे, लहान असताना त्या ठिकाणी गेलो होतो, आता मोठा झालो आहे. 10-15 वर्षापूर्वी कधी गेलो होतो आत्याच्या गावी, त्यानंतर आज पहिल्यांदाच चाललो आहे. तर तिकडचं गाव कसं आहे ते तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे. ठीक आहे, चला तर मग. फायनली आता आम्ही पाऊस कमी झाला आहे आणि बाईकने चाललो आहे. मी आणि अनुराज कोलबांद्रे बेजेवाडी आत्याच्या गावी चाललो आहे, बाईकने चाललो आहे. चला तर मग पुढील व्हिडिओ बाईकचा तुम्हाला दाखवतो, बाईकची सफर. या ठिकाणी आता आम्ही गावथळेमध्ये आलो आणि गावथळ्यामध्ये थोडे दुकानामध्ये चाललो आहे. या ठिकाणी हा गावथळ्याचा मार्केट आहे, तुम्ही या ठिकाणी पाहू शकता. या ठिकाणी आम्ही गावथळे इथे थांबलेलो. इथून आता आम्ही चाललो आहे पुढे. बाईकने आपल्यासोबत अनुराज आणि गावथल्यातून आता आम्ही निघतोय, चाललोय कोलबांद्रे.
ठिकाणी आम्ही बेजेवाडीत जात असताना कोलबांद्रेमध्ये पोचलो. कोलबांद्रे या ठिकाणी तळी आहे ना, या ठिकाणी पोचलो. तुम्ही पाहू शकता गावचा नजारा, सुंदर असा नजारा. ह्या नदी पर्या काय आहे काहीतरी या ठिकाणी. आणि या ठिकाणी या नदीच्या बाजूला तळी, कोलबांद्रे या ठिकाणी फेमस असलेली ही तळी, या ठिकाणी तळी आहे. आणि ह्या तळ्यामध्ये कमळाची झाडं आणि फुलं वगैरे आहेत, हे बघा पाहू शकता तुम्ही. आणि या बाजूला पुढे तिकडे कोलबांद्रे बेजेवाडीला जाणारा रस्ता आहे. या ठिकाणी इकडे बस स्टॉप आहे. समोरून या ठिकाणी एसटी येते आणि समोर मंदिर आहे. मंदिर झाल्यानंतर या ठिकाणी कोलबांद्रेतील मराठी शाळा या ठिकाणी तुम्ही पाहू शकता. मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतोय. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता कोलबांद्रे शाळा नंबर 1, जिल्हा परिषदची शाळा, जिल्हा परिषद पूर्ण प्राथमिक केंद्र शाळा कोळबांद्रे नंबर 1, तालुका दापोली, जिल्हा रत्नागिरी. या ठिकाणी या शाळेचा सुंदर असा नजारा तुम्ही पाहू शकता. मराठी शाळा. आणि या ठिकाणी मंदिर आहे देवाचं पण. आणि या ठिकाणी तुम्ही पाहू शकता, या ठिकाणी ही मराठी शाळा आणि या बाजूला वरच्या बाजूला मंदिर आहे. तुम्ही पाहू शकता या ठिकाणी मंदिर. सुंदर असं छान असं मंदिर आहे. हे बघा, आतमध्ये श्री डिगेश्वर यांचे हे मंदिर आहे या ठिकाणी. हे बघा, छान असं मंदिर आहे. आणि या बाजूला देखील एक छोटंसं मंदिर आहे. हे बघा, छान असं छोटंसं मंदिर आहे.
या ठिकाणी छान असं सुंदर असं मंदिर आहे देवीचं. या ठिकाणी देवींची नावं पाहू शकता. छान इथं प्रसन्नता वाटते. या ठिकाणी मराठी शाळा आणि या शाळेच्या वरच्या बाजूला मंदिर आहे आणि त्या मागच्या बाजूला देखील तुम्ही मंदिर पाहू शकता. खूप छान निसर्गाच्या सानिध्यात वसलेली ही शाळा आणि हे मंदिर या ठिकाणी आहे. हा जाता जाता मी इथे थांबलो होतो तळीपाशी, कोलबांद्रे तळीपाशी थोडंफार फोटोशूट केलं. मस्त सुंदर असा नजारा आहे या ठिकाणी, तुम्ही माझ्या मागच्या बाजूला पाहू शकता. सुंदर असा नदी आहे काय आणि त्या बाजूला तिकडे तळी आहे आणि मागच्या बाजूला इकडे मराठी शाळा, मंदिर आणि बसस्टॉप आहे. आता आम्ही चाललो इथून पुढे बेजेवाडीत चाललो आहे. चला मग पुढील व्हिडिओ तुम्हाला आता डायरेक्ट आत्याच्या घराच्या तिकडचा तुम्हाला आता मी दाखवणार आहे. ठीक आहे, अशा प्रकारे पोचतोय आता आम्ही बेजेवाडीमध्ये.
रेंज आहे.
रेंज काम आहे, मोबाईल टाकला आतमध्ये आता.
हा.
हां, इथे थांबायचा, पाऊस आला. ठिकाणी फायनली आम्ही बेजेवाडीत पोचलेलो, आत्याच्या गावी फायनली पोचले. आणि या ठिकाणी समोर पाहू शकता, या ठिकाणी हा आपल्या आत्याचं घर आहे, समोर आहे ते.
शूटिंग काढताय बाबू.
आणि या ठिकाणी सुंदर असा नजारा आहे, निसर्गाच्या सानिध्यात वसलेलं या ठिकाणी घर आहे. हो, नक्कीच नक्कीच. या ठिकाणी आई आहे आपल्या आणि बोलतायत बेजेवाडीची शूटिंग करून नक्कीच करणार. यूट्यूबला अपलोड होणार आहे आपला ब्लॉग. पाहू शकता चिरट्याची फुलं जी गौराई आणतात, अशा प्रकारची वेगवेगळ्या प्रकारची फुलं आहेत, गुलाबी रंगाची आणि लाल रंगाची.
गाडी आलेली नाही काय?
काय माहिती नाही, गेले ते आले नाही.
नाही, आपली dapoli झाली ना.
आणि या ठिकाणी ठिकाणी आम्ही कोलबांद्रे बेजावरती आलेलो आणि आत्याच आपल्याला भेटलेली नाही, आलो होतो तर. आणि आता आम्ही परतीच्या प्रवासाला निघालो आहे. पाऊस आला होता थोडा, आम्ही थांबलो आणि आता आम्ही परतीच्या प्रवासाला निघालेलो आहे. जर तुम्हाला आमची व्हिडिओ आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा एकदा भेटूया अशाच एका नव्या व्हिडिओमध्ये. ठीक आहे, चला तर बाय.